भाजपचा अजितदादांच्या राष्ट्रवादीला दे धक्का. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपने मोठी राजकीय खेळी खेळत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का दिला आहे. प्रभाग क्रमांक 9 ड मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार तुषार जक्का यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत तुषार जक्का यांचा भाजप प्रवेश पार पडला. मतदानाला अवघे 3 दिवस शिल्लक असताना झालेल्या या घडामोडींमुळे प्रभाग 9 ड मधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रभागात भाजपचे उमेदवार मेघनाथ येमूल, राष्ट्रवादीचे तुषार जक्का आणि शिवसेना ठाकरे गटाचे सुरेश गायकवाड यांच्यात तिरंगी लढत अपेक्षित होती. मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवाराने भाजपमध्ये प्रवेश केल्याने ही लढत एकतर्फी होण्याची चर्चा सुरू झाली आहे. या घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरली असून भाजप समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मतदानापूर्वीच घडलेल्या या नाट्यमय घडामोडींमुळे सोलापूरच्या राजकारणाला नवे वळण मिळाले आहे.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे तसेच माझे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे मोठे म्हणजे भाऊ काय मेघनाथ भाऊ येमूल काय यांचं शेखरांना इगे यांच्या उपस्थितीत मी आज प्रवेश केलेला आहे.
काय तुम्हाला दबाव वगैरे कुठे आणला का? कारण विरोधक आरोप करतायत आमच्या उमेदवारांवर दबाव आणतायत, अशा काही दबाव वगैरे तुम्हाला आणलाय का भाजपने?
भाजपने कुठलाही दबाव आणलेला नाही. मी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. फक्त माझं युवक वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी ज्यांच्याशी मी 4-5 दिवस झाले चर्चा करत आहे की असं असं मला पक्षानं कुठलाही साथ देईना, त्यासाठी त्यांनी म्हणले की तुम्ही पाऊल उचला कुठलं तर. त्या ठिकाणी मी काय केलं, आपलं मेघनाथ भाऊ येमूल यांच्याशी संपर्क करून मी देवेंद्रदादाशी संपर्क केला.
पण मग काय पक्षाकडून काय अपेक्षित होतं तुम्हाला, मदत मिळणं किंवा काय अपेक्षित?
मदत म्हणलं तर फक्त त्यांनी इथं येणे आणि माझ्यासाठी प्रचारामध्ये त्यांनी सहभाग होणे, फक्त एवढंच माझं विनंती होतं त्यांच्याकडे. काय मी एकटा काही करू शकत नाही. पक्षाचं टीम या ठिकाणी आता तुम्ही बघा, आता एवढं म्हणजे साधं पदयात्रामध्ये जयकुमार पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी उपस्थितीत दाखवतात आणि लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी एवढं लहान पदयात्रेला त्यांनी येतेच म्हणलं तर आमच्याकडे मोठं मोठं मी रॅल्या काढलो, त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित दाखवले नाहीत.
कोण झालं नाही पक्षाकडून?
नाही, फक्त एकदा आलेत संतोष भाऊ आणि जुबेरभाई बागवान, काय एकदाच आलेत, बाकीचे कोणी आले नाहीत.
काय नाराजी दर्शवली होती पक्षाकडे कधी?
नाराजी म्हणलं तर काय त्यांनी वारंवार म्हणजे सांगूनही त्यांनी आपले दखल घेत नव्हते. काय त्यासाठी मी माझा निर्णय घेतला.
उमेदवारांची भावना आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय विचारामध्ये सहभागी होऊया आणि ज्या पद्धतीनं शहरातली जनता भारतीय जनता पक्षावर विश्वास टाकते त्या विश्वासासोबत आपण राहूया, अशा पद्धतीच्या भावना जनतेमध्ये आहेत, त्यासोबत समोरच्या पक्षाच्या अनेक उमेदवारांच्या मध्ये सुद्धा आहेत. आज सन्माननीय तुषारजी जक्का यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना प्रभाग 9मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये इथून पुढे काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. पण या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचंड मोठी लाट आहे आणि त्याचा परिणाम आपण बघतोय की समोरच्या दोन्ही पॅनेलचा कुठलाही मोठा नेता या शहरातल्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी येत नाही, कारण निकालाची पूर्वकल्पना आलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून पुन्हा एकदा मी समोरच्या लोकांना, उमेदवारांना विनंती करतो, मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये लाटेमध्ये सहभागी.